नमस्कार, Savyasachi Gurukulam परिवारामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आत्ता आपलं बेचाळीसावं हिवाळी निवासी शिबिर सुरू आहे आणि या हिवाळी निवासी शिबिरामध्ये महाराष्ट्राच्या अनेक कानाकोपऱ्यातून अनेक विद्यार्थी शिकायला आलेले आहेत. तर आपल्यासोबत एक रणरागिणी आहेत, तर त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं पूर्ण नाव, तुम्ही सध्या काय करताय आणि कुठून आलात याची थोडीशी आम्हाला माहिती द्या.
माझं नाव अ, गायत्री सूर्यभान जाधव. मी लातूरहून आलेली आहे या शिबिरासाठी आणि मी योगा अ, योग शिक्षिका आहे आणि स्पर्श चिकित्सा आहे.
अच्छा, अ, गुरुकुलपर्यंत कसे आलात?
मला दोन वर्षापूर्वी या गुरुकुलबद्दल माहिती भेटली आणि मी अ, पूर्ण माहिती काढली, पण आत्ता सध्या इथे येण्याचा योग आला.
अ, दुसरं म्हणजे तुम्ही आता अ, आपल्या गुरुकुलमध्ये जी शिक्षण पद्धती आहे ती गुरु शिष्य परंपरेप्रमाणे अ, गुरु परंपरेप्रमाणे शिक्षणाची पद्धती आहे आणि आपण जी शाळेमध्ये शिकतोय ती लॉर्ड मेकॉले शिक्षण पद्धती आहे. दोन्हीमध्ये काय फरक वाटतोय?
अ, पूर्वीच्या काळी गुरुपरंपरेनुसार अ, म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुद्धा ज्ञान दिलं जायचं, पण आता सध्या अ, खूपच अ, शिक्षण पद्धती बदललेली आहे आणि जे शिकव शिकवण्याची गरज आहे ते शिकवून शिकवत नाही आहेत शाळा कॉलेजेसमध्ये. अ, भौतिक अ, जास्त ज्ञान शिकवलं गेलं जात आहे. थोडंसं कुठेतरी चेंज झालं पाहिजे हे.
अ, आपल्या गुरुकुलचे जे आचार्य आहेत किंवा तुमचे गणशिक्षक आहेत आणि इतर जे व्यवस्थापक आहेत किंवा अ, इतर जे साधक आहेत यांच्याबद्दल काय सांगाल?
अ, सर्वप्रथम मी माझे जे गणशिक्षक आहेत अ, त्यांचे मी खूप अ, ऋणी आहे, कारण त्यांनी अ, प्रचंड प्रोत्साहन देत आम्हाला अ, श- शिबिरामध्ये अ, प्रशिक्षण देत आहेत ते. अ, उदाहरणार्थ आरतीताई आणि ओम दादा अ, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रशिक्षण घेत आहोत. ते वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करत आहेत, जिथे चुका आहेत तिथे दाखवत आहेत, चूक दुरुस्त करत आहेत. त्यामुळे आम्ही अ, आमच्यामध्ये बदल पूर्णरित्या पाहू शकतोय.
आतापर्यंत आठ दिवसामध्ये काय काय शिकलं?
आम्ही आठ दिवसामध्ये बरंच काही शिकलोय. स्वतःमध्ये शिस्त लावण्याची एक अ, रीत शिकलोय. अ, सकाळी लवकर उठण्यापासून अ, परत जेवणाच्या आधी प्रार्थना म्हणणे, वेळेवर झोपणे, आपल्या स्वतःच्या वेळा पाळणे, स्वच्छता ठेवणे आणि मोठ्यांचा आदर करणे, या बऱ्याच गोष्टी शिक इथे शिकायला भेटल्यात.
अ, दुसरं म्हणजे आपले चिंतन वर्ग होतात, तर त्याच्याबद्दल काय वाटतंय?
चिंतन वर्गामध्ये अ, मुख्य म्हणजे आध्यात्मिक ज्ञान, अ, जे इतरत्र कुठे भेटत नाही सहसा. अ, शाळा कालो कॉलेजमध्ये तर अ, बाकीचे विषय चालू असतात, पण अ, आध्यात्मिक विषय ज्याची आत्ता या यु- युगामध्ये स सध्या खूप गरज आहे, अ, या चिंतन वर्गात आम्हाला ते नव्याने शिकायला भेटत आहे.
एक विज्ञानाच्या पलीकडे पण जगत असतं, त्या जगताबद्दल बरीचशी माहिती भेटली आहे.
अ, दुसरं म्हणजे अ, इथून ज्यावेळी तुम्ही बाहेर जाणार त्यावेळी देशासाठी काय करणार?
गुरुकुलामधून बाहेर पडल्यानंतर एक आशा निर्माण झाली आहे की मी राष्ट्रासाठी सेवा देऊ शकते. जे पीडित आहेत, ज्यांना ज्ञानाची गरज आहे, जे शक्तिहीन आहेत, दुबळे आहेत, त्यांना बल देण्याचं कार्य कसं करता येईल त्याचं प्रशिक्षण आम्ही नक्कीच संघाद्वारे देऊ. आणि स्पर्श चिकित्सक तर मी आहे, तर स्पर्श चिकित्साद्वारे नैराश्य, दुःख किंवा टेन्शन येणे विद्यार्थ्यांमध्ये बरंचसं प्रमाण वाढत चाललंय, तर ते दूर कसं करायचं ते या स्पर्श चिकित्सेद्वारे मी कमी करण्याचा प्रयत्न करेन.
आणि एक शेवटचा असा प्रश्न आहे की आपल्या गुरुकुलमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, त्याच्याबद्दल काय वाटतं?
मोबाईलपासून दूर राहण्याची गरज मला प्रचंड होती, कारण शहरामध्ये राहून प्रत्येकाच्या हातात असं मोबाईल हाताळण्याची सवय लागलेली असते, स्क्रीन टाईम वाढलेला असतो, त्याच्यामुळे डोळ्यांवरती विपरीत परिणाम होतात, डोळ्याखाली वर्तुळ येण्याचं प्रमाण पण वाढलेलं होतं, झोप कमी झालेली, बरं त्याच्यामुळे वेगळंच नैराश्य झालं, आत्मविश्वास ढळत गेला. त्यामुळे मला कुठेतरी वाटलं की मोबाईलपासून सुटका होण्यासाठी या संधीचा फायदा केला पाहिजे, म्हणून मी गुरुकुलात येण्याचा एक निश्चय केला.
अ, गुरुकुलमध्ये आलात तुम्ही, तिथं शिकलात, पुढेही जाऊन तुम्ही आता जे सांगितलं देशासाठी कार्य करणार आहात तर ते कार्य तुमच्या हातून घडावं अशी मी शिवरायांची चरणी प्रार्थना करतो आणि तुम्ही गुरुकुलात पुन्हा पुन्हा यावं आणि अ, पुढच्या तुमच्या भावी वाटचालीसाठी गुरुकुल परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.